जागा वाटपावरून आणि दिल्लीला जाण्यावरून संजय राऊत यांनी अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यावर चांगलाच निशाणा साधला आहे. त्यांनी म्हटलं आहे की अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना कुठलीही प्रतिष्ठा नाही, स्वतः निर्णय घेण्याची कुवत आणि हिंमत देखील त्यांच्यात नाही, अधिकार या दोन्ही नेत्यांना नाही, या दोन्ही नेत्यांना वारंवार भाजप नेत्यांकडे जावं लागत आहे, असं संजय राऊत यांनी या दोन्ही नेत्यांना चांगलाच टोला लगावला आहे.
अजित पवारांच्या हातात. हे महाराष्ट्रामध्ये जागा वाटपाच्या वेळेला पूर्वी मातोश्रीवरच बैठका व्हायच्या आणि मातोश्रीवरूनच निर्णय घेतले जात होते. आता शिंद्यांना दिल्लीत जावं लागतं, आता अजित पवारांना दिल्लीत जाऊन बसावं लागतं, आता श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना दिल्लीत जावं लागतं. पण महाविकास आघाडीत असलेले छत्रपती शाहू महाराज यांचं तिकीट, यांची उमेदवारी आम्ही सगळ्यांनी मिळून महाराष्ट्रामध्ये त्याचा निर्णय घेतला. हा एक फरक तुम्ही समजून घेतला पाहिजे. आम्हाला दिल्लीत जावं लागत नाही, आमचं जागा वाटप आम्ही महाराष्ट्रात करतो, आम्ही मातोश्रीवर चर्चा करतो किंवा आम्ही माननीय पवार साहेबांच्या निवासस्थानी चर्चा करतो, कारण हे राज्य आमचं आहे आणि हे नेतृत्व या राज्यात आजही पवार ठाकरे यांच्याकडेच आहे, ते राहील. आम्हाला दिल्लीची गुलामी करावी लागत नाही.